पन्हाळगडावरती ना माणसं अंधारबावडी बघतात, तीन दरवाजा बघतात, धान्याची कोठार बघतात, सज्जाकोठी बघतात आणि वीर बाजीप्रभू बुरुज, वारणा बुरुज इथं आगाऊपणा करते, ती मजा करते. झाला पन्हाळगड संपला. पण आमचा उद्देश हाच आहे. कालीबुरुजाच्या बाजूला पडकोट आहे आणि इथं दरवाजाची अशी रचना आहे, दिंडी दरवाजा आहेत, जे बाहेरची तटबंदी आहेच ती. हा सगळा पडकोटाचा एरिया आहे. ती बाहेरची तटबंदीच्या नंतर आतली तटबंदी आहे आणि इथली रचना अशी आहे, हे बुरुज आहेत आणि तो बुरुज आहे. पन्हाळगडाची खासियत आहे की हाकेच्या अंतरावरती बुरुज आहेत बुरुज आहेत आणि इथं दोन्ही बुरुजांच्या मध्ये एक दिंडी दरवाजा आहे आणि दरवाजा सध्या पाडलाय. पण प्रत्येक अभ्यास मोहिमेमध्ये नवीन काहीतरी बघायला मिळतंय, नवीन काहीतरी घावतंय आणि यासाठी आम्ही किल्ले पन्हाळगडाची अभ्यास मोहीम राबवतोय आणि याच्यासाठी हा माणूस राधानगरीसनं सकाळी आठ वाजता आलाय. कशी वाटते अभ्यास मोहीम आपली?
खूप मस्त. न पाहिलेला पन्हाळगड आज पाहतोय. याआधी खूप वेळा येऊन गेलोय, पण अं, काही गोष्टी आहेत, काही म्हणण्यापेक्षा खूप गोष्टी आहेत जे नव्यानेच पाहतोय.
पन्हाळगडावरती ना माणसं अंधारबावडी बघतात, तीन दरवाजा बघतात, धान्याची कोठार बघतात, सज्जाकोठी बघतात आणि वीर बाजीप्रभू बुरुज, वारणा बुरुज इथं आगाऊपणा करते, ती मजा करते. झाला पन्हाळगड संपला. पण आमचा उद्देश हाच आहे की पन्हाळगडातल्या असंख्य अशा गोष्टी आहेत, असंख्य, ती सर्वसामान्यांच्यापर्यंत पोचल्या पाहिजेत. कारण छत्रपती शिवरायांनी पन्हाळगडच का निवडला होता? सिद्धीला तोंड देण्यासाठी किंवा अफजल खानाच्या वधानंतरनं विजापूरकरांचा नायनाट करण्यासाठी, छत्रपती शंभूराजांनी इथंच ठेवण्यासाठी, शंभूराजांनी पन्हाळगडावरनीच आपली सूत्र सगळी हलवली. भरपूर गोष्टीचा आठवण आहे पन्हाळगडावरती. त्याच्यामुळंच पन्हाळगड आमच्यासाठी सुद्धा लय मोठी देणगी आहे. आपण पन्हाळगडाच्या सान्निध्यात जन्माला आलोय. आवर्जून तुम्ही पण आमच्या अभ्यास मोहिमेत भाग घ्या, सहभाग घ्या. जसं हे दादा आमचं आले राधानगरीसनं, नक्की या, नक्की भेटूया आपण शनिवार रविवारी. जय शिवराय.